नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींची केवायसी करणं हे बंधनकारक केलेलं आहे आणि त्याची तारीख 18 नोव्हेंबरपर्यंत ही केवायसी करणं गरजेचं आहे. आता ही केवायसी जरी केली तरी काही ज्या लाडक्या बहिणी आहेत, या लाडक्या बहिणी वंचित राहण्याची शक्यता आहे आणि खरी गरज त्याच लाडक्या बहिणींना आहे ज्या वंचित राहू शकतात. आता नेमक्या ह्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत की ज्या या माध्यमातून वंचित राहू शकतात, हेच आपल्याला आजच्या व्हिडिओमधून बघायचं आहे. मात्र तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत ही माहिती शेअर करा. आता त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की लाडक्या बहिणीचे पैसे जर आपल्याला मिळवायचे असतील तर शासनाने या अगोदरच शासन निर्णयामध्ये सांगितलं होतं की ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे किंवा ज्यांच्या घरात कुटुंबात इन्कम टॅक्स भरला जातो, अशा लाडक्या बहिणींना हे 1500 रुपये मिळणार नाही. मग त्यासाठी आता ज्यावेळेस निवडणुका होत्या त्यावेळेस शासनानं सरसकट सगळ्याला दिले पैसे. मात्र निवडणुका झाल्याच्या नंतर या लाडक्या बहिणींची ई केवायसी असेल, ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, काही लाडक्या बहिणी नोकरीला होत्या त्यांनासुद्धा मिळत होते, त्यांना कमी करण्याचं असं सुरू केलं आणि आता सगळ्यांनाच ई केवायसी करणं बंधनकारक केलेलं आहे. आणि त्यामध्ये आता जवळपास ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांना पात्र आहेत त्या केवायसी करतील, त्यांचे चालूही राहतील. मात्र काही लाडक्या बहिणी गरजवंत, ज्यांना खरी गरज आहे, अशा लाडक्या बहिणी यापासून वंचित राहू शकतात. मग त्यामध्ये बऱ्याचशा काही विधवा लाडक्या बहिणी असतील, कारण त्यांच्या पतीचं आधार नंबर टाकून व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे, त्यांची उत्पन्न मर्यादा तपासणं गरजेचं आहे, त्यामुळं त्या वंचित राहू शकतात. आता काही ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे वडील वारलेले असतील, मग वडिलाचा आधार कार्ड नंबर टाकून व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे, मात्र तेही त्यांना करता येणार नाही. आणि काही लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांचा घटस्फोट झालेला आहे, त्यांचा पती जिवंत आहे, मात्र तो त्यांना व्हेरिफिकेशन ते आधारवर नाव असल्यामुळे त्यांचा स्वतःचा आधार नंबर त्यांना देणार नाही. मग अशा खऱ्या गरजवंत लाडक्या बहिणी या 1500 रुपयापासून वंचित राहू शकतात. त्यामुळं अशा लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्यासाठी त्यांच्या कुटुंबातील जे कोणी असतील त्यांचं आधार कार्डाचं त्यामध्ये एक ऑप्शन द्यावं अशा एक मागणी होत आहे. कारण गरजवंत लाडक्या बहिणी त्या आहेत की त्यांना या पैशाची गरज आहे.
बाकीच्यांनाही गरज आहे, मात्र खरी गरज अशांना असते की ज्यांचे पती नाहीत, ज्यांचे वडील नाहीत किंवा ज्या घटस्फोटीत आहेत, खरी पैशाची गरज त्या लाडक्या बहिणीला आहे. मात्र अशा लाडक्या बहिणी या योजनेपासून या ज्या काही अटी घातलेल्या आहेत या अटीमुळे वंचित राहू शकतात, अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.